देशवासियांचं डोळ्यात तेल घालून रक्षण करणाऱ्या पोलादी मनगटाच्या जवानांसाठी विद्यार्थिनींनी स्वतः बनवलेल्या राख्या आणि शुभ संदेश पाठवून बंधुभावाचे अतूट नाते जपत देशवासियांसाठी अविरत झटणाऱ्या सैनिक बांधवांच्या मनगटात बळ येऊ दे अशी प्रार्थना आंबेगाव येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील प्राथमिक, माध्यमिक, C B S E E school आणि ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थिनींनी केले आहेत. सैनिक मित्र परिवाराच्या सहकार्याने सीमेवरील आपल्या भारत मातेचे अहोरात्र रक्षण करणाऱ्या सैनिक बांधवांसाठी सलग सतरा वर्षे राख्या आणि शुभ संदेश पाठवत आहोत. याही वर्षी विद्यार्थिनींच्या हस्ते सैनिक मित्र परिवाराचे आचार्य हेमंत मावळे यांना राख्या सुपूर्द केल्या गेल्या. विद्यार्थिनींनी पाठवलेल्या शुभ संदेशांना जवानांकडून पत्राद्वारे मिळालेली पोच ही इतर मिळालेल्या भेटवस्तूंपेक्षा एक अमूल्य ठेवा आहे. त्याचबरोबर मलाही भविष्यात सैनिक होऊन भारत मातेची सेवा करायची असल्याचं प्रतीक्षा मराठे, आदिती गरुड या एन एस एसच्या विद्यार्थिनी स्वयंसेविका म्हणाल्या. तर माध्यमिक विभागाच्या Samiksha Prasad, Gayatri Patankar, C B S E विभागाच्या आचल उपाध्याय, मयुरी गोंजारे म्हणाल्या की सैनिक बांधवांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करताना आम्हाला खूप अभिमान वाटतोय. संस्थेचे संस्थापक राजू जगताप, सचिव सुनीता जगताप, सहसचिव निर्मोही जगताप, प्राचार्य वर्षा शर्मा, कार्यक्रम अधिकारी आणि मार्गदर्शक विनोदकुमार बंगाळे आणि मनोजकुमार भगत यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक आणि एन एस एसच्या विद्यार्थ्यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबवला गेला.
वंदे मातरम. मी आचार्य शाहीर हेमंतराजे मावळे, सैनिक मित्र परिवार या संस्थेच्या वतीनं आज मी अभिनव या संस्थेमध्ये आलेलो आहे. गेली सतरा वर्ष अभिनव या संस्थेच्या वतीनं आम्हाला राख्या दिल्या जातात. गेली पंचवीस वर्षाहून अधिक काळ बॉर्डरवर संरक्षणासाठी असलेल्या सैनिकांसाठी सैनिक मित्र परिवार राख्या पाठवत असतो. या निमित्तानं सतरा वर्ष ही शाळा आमच्या सैनिक मित्र परिवाराशी जोडलेली आहे. शाळेच्या वतीनं मुलं राख्यांचं पूजन करून त्या राख्या आमच्याकडे देतात. त्याच्यामध्ये काही संवाद करणारी पत्र मुलांचे छान असतात आणि महत्त्वाचं म्हणजे या पत्रांना उत्तरं देखील बॉर्डरवरून येतात आणि ते त्या मुलांना खूप आनंददायी असं सगळं असतं. आपण आपलं रोजचं जीवन जगत असताना आपल्याला आपलं संरक्षण करण्यासाठी कोणीतरी आहे ही भावना सातत्यानं प्रत्येक देशाच्या भावी नागरिकाच्या देखील लक्षात असलं पाहिजे, याच्यासाठीचा हा उपक्रम आहे. आणि या निमित्ताने आमच्यासाठी जो बॉर्डरवर लढतो त्याच्याविषयी आमच्या मनामध्ये कृतज्ञ भाव आहे हे व्यक्त करण्यासाठी या सगळ्या विद्यार्थिनींनी आपल्या हातानं काही जणींनी केलेल्या या सुंदर देखण्या राख्या आम्ही बॉर्डरवर पाठवणार आहोत.
भारत हा असा देश आहे की या देशामध्ये विविध सण आहेत, उत्सव आहेत, धर्म आहेत, जाती आहेत, परंपरा, पण हे सगळं करत असताना त्या विविधतेत जी एकता आहे ती एकता म्हणजे हे असे आमचे सण आहेत. आणि या सणांचा उपयोग करून आम्ही मुलांना देशाच्या विषयीची आत्मीयता आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी, त्यांना देशाविषयी आपुलकी निर्माण करण्यासाठी असे उत्सव करत असतो. त्यामुळे शाळेच्या विषयी मी आवर्जून कृतज्ञता व्यक्त करतो.
माझं नाव मयुरी विनोद गोंजारे. मी अभिनव स्कूलमध्ये शिकत आहे, टेन्थ सी बी एस सीमध्ये. आज मला खूप आनंद झाला हा कार्यक्रम घेऊ कार्यक्रम बघून की कारण की पहिल्यांदाच मी माझ्या करिअरमध्ये हे सगळं बघितलं आहे की ह्या स्कूलमध्ये सतरा वर्षापासून राखी पाठवली जाते सैनिकांना आणि असं खूप आनंद होतो त्यांना आपण राखी पाठवून, त्यां त्यांनाही आनंद होतो आमच्याकडून राखी मिळून त्यां वगैरे.
नमस्कार, मी अदिती महादेव गरुड, अभिनव एज्युकेशन सोसायटी बारावीमध्ये शिकते. आमच्या कॉलेजमध्ये रक्षाबंधन सैनिकांसाठी राख्या पाठवण्यात आलेल्या आहेत. जे सैनिक आपल्यासाठी तिथे सीमेवर राहून लढतात, आपल्यासाठी झगडतात, स्वतःचे आयुष्य वेचतात, घरच्यांची पर्वा न करता आपल्यासाठी तिथे उभे असतात, अशा सर्व सैनिकांना माझ्याकडून रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही जसं कॉलेजमध्ये रक्षाबंधन साजरी करतो तसं तुम्हीही तुमच्या घरातल्या कोणा घरातल्या सर्व घरातल्या आपल्या भावांसाठी असल्यासारखेच आपण सीमेवरच्या भावांसाठीही हे रक्षाबंधन साजरी करावी, हीच माझी मनोकामना. धन्यवाद.